प्रश्न विचारत होते की कसं होणार, कसं करणार मी सगळं हे. तर त्या मला म्हणल्या फक्त मॅडम सांगतील तेवढं तुम्ही ऐकत जावा, त्या सांगतील ते मेडिटेशन करत जावा, तुम्हाला खूप फरक पडेल. हेल्थ इश्यू खूप कमी झाले माझे त्यामुळे. अं, मग मी मॅडम सांगतील तसं करत गेले. फर्स्ट डिग्रीनंतर सेकंड डिग्रीपासून मला खूप छान अनुभव आले. झोप वगैरे छान लागायला लागली, एकदम मी फ्रेश होते, पॉझिटिव्ह झाले. आणि नंतर मग ग्रँडमास्टर केलं पूर्ण. ग्रँडमास्टर नंतर मॅडम नेहमी म्हणायच्या की आपल्या शब्दात ताकद आहे, शब्दात जादू आहे असं. तर एक अनुभव सांगते. अं, मी जी जिथे राहते त्या बिल्डिंगमधल्या एका मुलीचा मला यूट्यूबवर माझा इंटरव्ह्यू बघून फोन आला की तुम्ही माझ्या भावासाठी जॉबसाठी प्लीज रेखी द्याल का. तर मी म्हटलं, मी नुकतीच ग्रँडमास्टर झाले होते, त्यामुळे माझ्या थोडीशी मनात शंका होती, पण तिला म्हटलं ठीक आहे मी देते तुला रे देते तुझ्या भावाला रेखी. मग मॅडम सांगतात तसं मी नाव वगैरे त्यांच्याकडून घेतलं आणि तिच्या भावाला रेखी दिली. रेखी दिल्यानंतर आठवड्याने तिचा फोन आला मला की तुम्ही रेखी दिल्यामुळं माझ्या भावाला जॉब लागला. त्यामुळं माझा कॉन्फिडन्स अजूनच वाढला. Thank you madam. आनंद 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 सगळीकडे.